भारत सरकारतर्फे 7 टीम हे पूर्ण जगामध्ये भारताची आतंकवादाविषयीची बाजू मांडण्यासाठी जात आहे. हा सर्व घटनाक्रम हा तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला परत मी सांगावं असं काही वाटत नाही. मग ह्या सगळ्या टीममध्ये ओवैसीचं सुद्धा नाव आहे. मग एवढं असताना महाराष्ट्रामधून eknath shinde यांचे पुत्र खासदार आणि त्यानंतर सुप्रिया सुळे आणि त्यानंतर असदुद्दीन ओवैसी हे असे लोकांचा समावेश केला. पण बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र uddhav thackeray यांच्या सेनेतला ढुंकूनही विचारलं नाही किंवा कोणी तुमचं कोणी पाठवता का सुद्धा बोललं नाही, म्हणजे तोंडातनं चकार सुद्धा काढला नाही. याचं दुःख हे राऊतांना आहे. आज जर राऊतांची इच्छा अशी होती का आता खासदारांना ते पाठवायचे, मग या ठिकाणी त्यांची राज्यसभेचे खासदार जे आहेत हे राज्यसभेचे आहेत. प्रियंका चतुर्वेदी एकमेव असं नाव आहे शिवसेना uddhav thackeray गटांचं, कारण ते नेहमी अशा कुठल्या साठी ते त्यांना पाठवतात. मग नेमकं यांचं दुखणं काय आणि शासनानं हा निर्णय का घेतला असावा आणि या ठिकाणी नेमकं राऊताची भूमिका काय असावी, आपल्याला आज याच विषयावरती बोलायचं आहे. तर पूर्वी सर्वांना विनंती आहे की आपलं जे व्हॉट्सअप चॅनल आहे, व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्यावर तुम्ही जॉईन करा, कारण तुमच्यापर्यंत आपला प्रत्येक व्हिडिओ आणि प्रत्येक अपडेट ही दररोजचं येत राहील. त्यामुळे तुम्ही त्याला जॉईन करून घ्या, सहकार्य करा आणि ह्या व्हिडिओला एक लाईक करा. बघा मित्रांनो, झालं असं, हा संजय राऊतांच्या नरकातला स्वर्ग या पुस्तकाचं प्रकाशन झालं आणि त्या प्रकाशनाला एक व्यक्ती हे बाहेरून आली होती. ते म्हणजे ते होते मुंबईचे, पण त्यांचा कार्यकाल, त्यांचं जे कार्यक्षेत्र आहे ते पश्चिम बंगालमध्ये आहे, TMC या पक्षाकडनं, तृणमूल काँग्रेस जे आहे ममताताईचं त्याकडनं. यांच्या पुस्तकाच्या प्रकाशनाला त्यांना बोलवलं. त्यांचं नाव आहे साकेत गोखले. आता साकेत गोखले यांना महाराष्ट्रामध्ये यासाठी बोलवलं, कारण काय, कारण ते सुद्धा साबरमती या ठिकाणी जेलमध्ये होते 5 ते 6 महिने, राऊत होते 100 दिवस. मग की राऊतांना त्यांच्यामध्ये स्वतः राऊत दिसतात, म्हणजे प्रति राऊत, म्हणजे राऊत आणि TMCचे जे नेते आहेत हे दोघांमध्ये साम्य नाही, आम्ही दोघांची विचारधारा ही एक आहे. त्या ठिकाणी बोलताना राऊत हे बोलून गेले. आता साकेत गोखले यांचा पक्ष, ममता दिदी या सगळ्यांचं जर गोष्ट बघितलं की मुर्शिदाबादचं जे काही प्रकरण झालं होतं पाठीमागं, त्या ठिकाणी हिंदूंना पळू पळू मारलं, तिथून हिंदूंना हाकलून दिलं मुर्शिदाबाद इथून. मुर्शिदाबाद हे पश्चिम बंगालचा भाग आहे. त्यावरती संजय राऊत काहीच नाही बोलले.
कारण त्यावेळेस आम्हाला वाटलं होतं की बाबा चला काय तर यांचं त्यांनी यांच्यासोबत यांचं अलायन्स आहे, त्यांनी नसतील बोलले, पण आता समजते कारण त्या ठिकाणी सुद्धा एक प्रतिराऊत राहत आहे साकेत गोखले नावाचा, आणि त्यालाही इथं आमंत्रण दिलं. म्हणजे या मंचावरती आणि मंचाच्या खाली जे काही लोक होते ते लोक बहुतेक म्हणजे देशमुख असतील, अनिल परब असतील, हे सगळे लोक अतिशय चांगलं काम करून ते जेलमध्ये गेले होते. आतापर्यंत जे आपली काही नेते मंडळी जेलमध्ये गेले ते भारत देशाकरता गेलेले आहे, पण हे लोक यांनी असं काम कुठलं केलंय हे त्यांनी हे सांगितलं नाही की आम्हाला जेल का झाली होती आणि आम्हाला जेल चुकीने झाली होती, ते बाहेर सिद्ध सुद्धा करू शकले नाहीत. आता हे लोक सगळे जामीनवरती बाहेर आहेत. मग नेमकं राऊतांच्या जे प्रतिराऊत आहे तिथं हजर होते आणि त्यांनी जे भाषण केलं संजय राऊतांनी, ते भाषण पण खूप विचार करण्यासारखं आहे. त्याचा विचार हा शासनाने केला असेल. बघा, राऊत काय बोलले होते, जो व्यक्ती कोर्टामध्ये जेलमध्ये राहील त्याला एवढा इथं अनुभव येतो की त्याला तो सत्र न्यायालयापासून ते सर्वोच्च न्यायालयापर्यंत तो केस स्वतः लढवू शकतो. त्यांचं असं वक्तव्य. हे जाऊ द्या, त्यांना बोलायची सवय आहे, ते असा बावळटपणा करतात. पण या ठिकाणी ते तांदळे नावाचे जे सदग्रस्त आहेत त्यांच्या इरा पब्लिकेशन नावाच्या प्रकाशनालयाखाली यांचं पुस्तक छापलं गेलं. ते काय बोलले, ते बोलता बोलता बोलले की आता आपण सोमवार नंतर आपण याची सुरुवात करायला पाहिजे होती प्रकाशनाची, 27 मे नंतर. पण त्यावेळेस राऊत काय म्हणले, त्यांना राऊत म्हणले म्हणे की हे नाटक सोमवारपर्यंत संपवून जाईल. म्हणजे जे सैन्य जे राबवतंय, ऑपरेशन सिंदूर आहे, हे काय, हे नाटक आहे का, इथं हा एक मोठा प्रश्न पडतो. कारण ह्या असल्या कार्यवाहीला जर हे नाटक म्हणत असतील तर ह्या कारवाईला ह्यांच्यावरती काहीही फरक होत नसेल, फक्त राजकारणाच्या दृष्टीनं हे त्याकडे बघत असतील तर ही चिंतेची बाब आहे. आणि तुमची अशी भूमिका सर्वसामान्य लोकांपुढे दिसते, तुम्ही ह्या गोष्टी मांडता, तुमचे व्हिडिओ हे पाकिस्तानामध्ये दाखवले जातात की बघा भारतामधीलच हे काही लोक आहेत, हे लोक सांगतात की हे जे हल्ले झालेत ते हल्ले हे भारतानेच घडवून आणलेत आणि त्यामध्ये पाकिस्तानचा काहीही अर्थार्थी संबंध नाही. ही यांचे व्हिडिओ दाखवून तेथील मीडिया हे दाखले देत आहे आणि तिथल्या ऑफिशियल जे हँडल आहेत त्यावरून या सगळ्या गोष्टी बाहेर येतात. त्यामध्ये राहुल गांधींचे बयान असतील, वडेट्टीवारांचे बयान असतील, हे असे अनेक बयान आहेत. हे बयान तिथल्या मीडियामध्ये चालतात.
मग यांच्या अशा भूमिकेला हे भारतामध्ये राहून देशावर ज्यावेळेस संकट येतं त्यावेळी देशासोबत न उभं राहता त्यामध्ये ही लोक राजकारण करतात. मग या लोकांना कुठल्या तोंडानं बाहेर पाठवायचं हा एक मोठा इथं प्रश्न पडतो. ते इथं राहून ते आपल्याशी व्यवस्थित बोलू शकत नाहीत, आपली बाजू देशाच्या प्रती लावून धरून लावू शकत नाहीत. ते बाहेर जाऊन फक्त जाऊन ते टोमणे मारणार आहेत का? की ह्या शिष्टमंडळाचं काम ही भारताची बाजू समजवून सांगायचं आहे, यांचं काम जाऊन टोमणे मारायचं नाही किंवा या ठिकाणी तिथं टोमणे मारायला पाठवलं नाही कोणाला. हे टूर्स आहे म्हणे, टूर्स हे जे चाललंय ना हे टूर्स चाललेत बाहेर म्हणे, तिथपर्यंत यांची भाषा येऊन ठेकते. आणि त्यानंतर यांच्याकडे जर चान्स दिला असता तर यांचं बाहेर गेलं असतं कोण? कारण यांचं जर अशा वेळेस aditya thackeray आणि प्रियंका चतुर्वेदी पाठीमागे गेले होते लंडनला बर्फ खेळायला, मग यावेळेस त्यांना पाठवण्यात आलं असतं प्रियंका ताईला. मग प्रियंका ताईला त्या ठिकाणी यांच्या पक्षात घ्यायचं कारण काय, ते चांगले इंग्रजी बोलतात, ते आपली बाजू चांगल्या मांडतात म्हणून त्यांचं प्रवक्ते केलंय शिवसेनेचे. कारण काय, ते चांगल्या बोलतात, त्यांचे प्रभावशाली व्यक्तिमत्व आहे. पण ज्यावेळेस देशाची गोष्ट येते त्यावेळेस ह्या बाई काही बोलल्या नाही देशाविषयी, आपल्या सैनिकाविषयी. त्यांचेच सरदार काय म्हणतात की हे टूर्स चालले, हे सगळं नाटक चाललेलं आहे. म्हणजे ज्या लोकांना हे सगळं नाटक वाटतं, हे टूर्स वाटतात, मग अशा लोकांना देशाचं प्रतिनिधित्व करायला पाठवेल कोण, हा एक इथं मोठा प्रश्न येतो. आणि ह्या गोष्टीसुद्धा लोक विचार करतात, त्याचा हिशोब हे लोकसुद्धा मित्रांनो घेतात. यांना त्यामध्ये जायची इच्छा होती, ते कितीही लपवू द्या, त्यांनी बोलून दाखवले, त्यांना कोणी काडीची किंमत दिली नाही, कारण यांची किंमत काडी एवढी सुद्धा नाही, हे वारंवार सिद्ध होते आणि हे दाखवले सुद्धा सिद्ध करून. मग हे अशी टूर आहे, अशी टूर्स बाहेर चालले, मग ह्या टूर्समध्ये प्रियंका मॅडमला पाठवायचं होतं, पण यांचा तो डाव फसला. अहो, भारतामध्ये राहून भारताविरोधी गोष्टी करता, हिंदू विरोधी गोष्टी करता, असुद्दीन ओवैसी सांगतात तर धर्म विचारून मारलं. पाकिस्तानाने भारतामध्ये जर धर्म विचारून मारला असेल तर त्याला भारत शांत कसं सहन करून घेईल, भारत त्याला प्रत्युत्तर देईल, हे छातीत ठोकून ओवैसी साहेबांनी सांगितलेलं आहे. आणि पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान आतंकवादी देश आहे आणि जे काही हल्ला घडलाय पहलगामला तो पाकिस्तानाने घडवून आणलाय, हे ठणकावून सांगणारे असदुद्दीन ओवैसी. त्यावेळेस या व्यक्तीनं राजकारण पुढे नाही आणलं. त्यांनी सांगितलं नाही की बुवा आम्ही आतापर्यंत भाजपला विरोध करत चाललो, आम्ही पण आता विरोध करू, त्यांनी हे नाही म्हटलं. त्यांनी फक्त सांगितलं की देश हा सर्वप्रथम आहे आणि देशावर आमचं प्रेम आहे आणि सरकारच्या आम्ही सोबत आहोत. आमचे इंटरनल मतभेद कितीही असू द्या, कशीही असू द्या, आमची ती आंतरिक बाब आहे, पण ज्यावेळी देशाचं संकट त्यावेळेस आम्ही देशासमोर आणि सोबत हा ढालीसारखी उभा आहोत, हे त्यांनी वारंवार सांगितलं.
मग ज्यांची विचारधारा ममता बॅनर्जीसारखी असेल, जे देशामध्ये राहून ते काय गोष्टीला समर्थन करत असतील, जे भाजपला विरोध करायचे म्हणून ते देशाला सुद्धा विरोध करत असतील, आपल्या सैन्यावर शंका घेत असतील, त्याला हे नाटक वाटत असेल, त्यांना हे टूर्स वाटत असेल, तर मग अशा व्यक्तींना किंवा अशा पक्षातील लोकांना आपली बाजू मांडायला बाहेर पाठवायला एवढे वाईट दिवस हे भारतावरती आले नाहीत. अहो, यांच्यापेक्षा ते काँग्रेसवाले शशी थरूर असतील, असदुद्दीन ओवैसी असतील, हे लोक बरे, सुप्रिया सुळे बऱ्या, त्यांनी भूमिका थोडी मांडली होती, परत ते मागे घेऊन परत ते शासनासोबत परत आपलं स्टँड घेऊन उभा आहेत. पण सगळं काही याने गमावलंय. आणि जी यांच्या मनामध्ये एक हे होती की आपली पण प्रियंका चतुर्वेदी ही बाहेर गेले असते परत, ही यांची इच्छा या ठिकाणी अपूर्ण राहिली काय असं वाटतं. तुमचं या विषयावरती मत काय नक्की सांगा. त्यांची बाहेर जाऊन जे मांडण्याची कुवत नाही किंवा बाहेर जाऊन टोमणे कोणाला मारायचे नाहीत म्हणून त्यांना बाहेर पाठवलं नाही, या ठिकाणी हे स्पष्ट होतं. तुमचं मत कळवा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपलं व्हॉट्सअप ग्रुप तुम्ही जॉईन करून घ्या, तुम्हाला खाली तुम्ही लिंक देतो. नमस्कार.